सफरचंद खाऊन लई ताकद येते हे लेकीला दाखवण्यासाठी मी दोन सफरचंद बळबळ खाऊन ऑफिसला गेलो. घरी आल्यावर पाहिलं तर माझी खोडीची लेक अशी ऊस तोडायचा प्रयत्न करत होती. काय बबू ते?
दूध.
ज्यूस? ज्यूस नाही, ऊस आहे ऊस.
नाही, दूध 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 दूध.
ज्यूस नाही, ऊ स ऊस.
ऊ ज ऊस.
काय आहे?
ऊस.
अरे वा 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 वा, ये जमलं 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 जमलं. मग पप्पाच्या कडक दातांनी लेकीला असा ऊस सोलून देत होतो, तर खोडीच्या लेकीने पण दुसऱ्या बाजूने असा ऊस धरला.
मला मला बोट द्या.
घेत होतो.
बोट.
मग पप्पाने सोलून दिलेला ऊस माझी चिवताई अत्यंत आवडीने अशी मजा घेत घेत खात होती. बाकी काय हो, चालायचंच नाही का?